घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये बेकायदा रिफिलिंग करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रंगेहात पकडलंय. या कारवाईत 33,65,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगरच्या चिचोंडी पाटील येथे प्रवीण नारायण खडके, वैभव अंबादास पवार आणि गणेश पद्माकर भोसले हे तिघे घरगुती गॅस टाक्यांचे रिफिलिंग करून विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून त्यांना पकडले. कारवाई दरम्यान पोलिसांनी चार वाहने, HP आणि भारत गॅसच्या 264 टाक्या, रिफिलिंग मशीन आणि वजन काटा असा एकूण 33,65,000चा मुद्देमाल जप्त केलाय. तिघांविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी आणि त्यांच्या पथकानं केली आहे.